एक प्रेरणा स्थान ज्यांचा उल्लेख करू इच्छितो अशा शिवतर गावचे आमचे जवळचे वडू गावचे मित्र माननीय श्री वसंत साबळे सेवानिवृत्त पोलीस अधिकारी त्याचबरोबर या राज्याची या विशेष सेवा करून जनसेवा केली पाहिजे म्हणून तिसरा स्तंभ ज्याला आपण ओळखू शकतो त्या त्यांनी सातारा प्रतिनिधी म्हणून तथा सातारा तालुका पत्रकार संघटनेचे कोषाध्यक्ष म्हणून जे आता कार्यक्रम सांभाळत आहे असे म्हणाले वसंत सावळेच महाराष्ट्राचे विचारधाराचे आधारवर आणि गुलाबीच्या बाळमं समाजाला पहिला सुरू दाखवणार छत्रपती शिवाजी महाराज आणि त्याचबरोबर या भोजन समाजाला शिकण्याचा अधिकार आहे छत्रपती शिवरायांची त्यांनी पहिली समाधी शोधून काढली सामाजिक सामाजिकांधी कारण फुले महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि एपीजे अब्दुल कलाम यांच्या प्रतिमेस पुष्पांजली अर्पण करून दिव प्रज्वलन करून या कार्यक्रमाला सुरुवात करूया प्रमुख मान्यवरांना विनंती आहे की आपण दिवन करायचं आणि सर्वसामान्य किमान पंचवीस ते तीस वर्ष या संस्थेकडे पोहोचता येईल कोणतीही देखभाल नसणार आहे इतकं दृष्टीतून एक अत्यंत चांगली संस्था तिने सुरू केलेली आहे आता ही अकॅडमी म्हणण्यापेक्षा एक शैक्षणिक संस्था जरी आपण म्हटलो तरी ते काय वावगं ठरणार नाही आणि आज या ठिकाणी आपण जे जपलेलो आहोत या ठिकाणी चार थोरांच्या या ठिकाणी फोटो आहेत आणि यांची आपल्याला प्रेरणा आहे यांचे आपल्याला आशीर्वाद आहेत किंवा यांचे आपल्याला खूप काही घेण्यासारखं आहे आणि ज्या चार व्यक्ती या चार महान व्यक्ती पास महान व्यक्ती आहेत त्यांच्या बरोबर अजून या ठिकाणी दोन महान व्यक्ती आहेत आणि त्या दोन महान व्यक्ती म्हणजे आनंदाचे आई आणि वडील तर अशा आनंदाच्या आई आनंदाचे आई आणि वडील यांना मी पूर्णपणे प्रणाम करतो कारण तुम्ही एका चोवीस चोवीस वय नाही त्या मुलाचं आणि तो एम एस पर्यंत शिकलेला आहे एम एस सी शिकलेला आहे डिप्लोमा डिप्लोमा केलेला आहे आणि बी ए इंग्लिश केलेला आहे चोवीस वर्षापर्यंत आम्हाला सध्या ग्रॅज्युएट होता येत नाही परंतु त्यानं तीन डिग्री घेतलेल्या आहेत आणि स्वतः कुठलाही म्हणजे कोणताही नोकरीच्या न लागता ला किंवा त्याचं एक ध्येय आहे मी नोकरी लागू मला नोकरी तर लागू शकते परंतु मला नोकरी नाही लागली तरी चालेल परंतु जे लोक त्यांना गरज आहे जे पीडित आहेत जे सुशिक्षित आहेत हुशार आहेत अशा आज रात्री बोलणं झालं तर ते म्हटले की माझं किमान एक हजार मुलांना मला शासकीय नोकरी लावायचं एवढं मोठं ते म्हणा किंवा अपेक्षिका म्हणा किंवा या ठिकाणची तुमचा पाल म्हणा तर असं वाकण्यासारखं आहे किंवा डिजिटल डिजिटल सिस्टीम म्हणा तर हे चोवीस वर्षांच्या मुलाला कुठून एवढं ज्ञान आलं त्याचा आम्ही आता अभ्यास करण्याची गरज आहे आम्हाला करतो कारण एवढा मोठा मुलगा वय छोट आहे पण किती बुद्धी आहे बुद्धी किती आहे त्याचं विजन काय आहे त्याची भौतिकता काय आहे त्याची दूरदृष्टी किती आहे खूप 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 वाकडण्यासारखं आहे आणि आज मी सर्वांच्या लेखक या ठिकाणी सांगतो की तीस लोकांचं का चाळीस लोकांचं ॲडमिशन झालेलं आहे आणि तीस आणि चाळीस लोकांचं जे ऍडमिशन झालेलं आहे त्या मुलांना शिकवण्यासाठी मी आणि संभाजी पाटील साहेबांनी तुमची बॅच ही दत्त घेतलेली आहे या ठिकाणी आपण सकारात्मक राहणार आहे याबद्दल काही दुमत नाही मी सरांना आणि त्यांचे आई वडील त्याचप्रमाणे त्यांना प्रेरणा देणारे त्यांचे शिक्षक मित्र या ठिकाणी असलेले उपस्थित सर्व कॅन्डिडेट्स आणि छोटे भाई या ठिकाणी आलेले त्यांना मी सर्वांना शुभेच्छा देतो मला या ठिकाणी बोलवून दोन शब्द तुमचे संवाद साधण्याची मला संधी दिली तर त्याबद्दल मी संस्थेचा सरमचा त्यांची आईवरणांना आणि तुम्हाला छत्रपती म्हणतात धन्यवाद थँक्यू या पहिल्या त्यांना म्हणून नाहीये तुम्ही स्टडी करालचं आणि हेच डेट ठेवतं की तुम्हाला एक कुठेतरी आयुष्य सगळे पाहिजे जसं की सूरजची मम्मी आदिंदची मम्मी त्यांना काही देऊ शकले नाही पण ती मुलं अडथणीतून येऊन त्यांनी जे उभं केलंय ती ती तुम्हाला ठेऊ बघतात आपल्याला जी मिळालं की ते आपण दुसऱ्यासाठी करू इच्छितो की त्यांचं त्यांच्या आईवडिलांचं आणि तर मिळालं भगवान काही कौतुक कराव तर पडत आहे आणि मला इतकंच

सूरज अकॅडमी अशी सदाभूमीच्या पद्धतीनं बोलत राहणार आज या मुलांनी चालू केलं मला जाणवलेली एक गोष्ट आहे सर सा, तुम्ही सांगितलं की हा मुलाचोबाई चोवीस होतो त्यावर मला एक लक्षात आलेली गोष्ट अशी की गुरु नक्की कोण असतो गुरु हा भयाशी नाही तर ज्ञानाशी निगडीत असतो जो ज्ञान देतो जो मार्गदर्शन करू तो गुरु आणि गुरुची गरज असते एकट्याचं काम कराल तर एकट पुढे नसतं एकटा कधी एकटा पुढे जाऊ शकत नाही त्याला सहकार्याची गरज असते तुम्ही सगळे जर एकत्र येऊन ज्या वेळा हे सगळा अभ्यास एकमेकाला मार्गदर्शन करत आपल्याला मिळणार मार्गदर्शन योग्य जे आयोग हे आपला पण ठरवायचं त्यामुळं आपण पण आपला मार्ग होऊ जाऊ शकतो मुळात तुम्ही ज्या सर्व कामासाठी किंवा ज्या स्पर्धा परीक्षेसाठी प्रयत्न करतात त्या स्पर्धा परीक्षा या येणाऱ्या काळात तुम्हाला आणि आणखी जास्तीत जास्त कडून रोज जाणार तुम्हाला त्याचा मार्ग काढावाच लागला त्याला पर्याय नाही पण ह्या सगळ्या मार्गाला तुम्हाला ह्या खूप मार्गदर्शन मिळत हे मार्गदर्शन खूप आणि खूप गरजेचं असतं कारण सर मला अनुभव असा आहे बऱ्याच वेळेला मी पुण्याला गेलो मार्ग आणि मार्गदर्शन काय असतं आम्ही तिथं आम्हाला पत्ता सापडला नाही एकाला विचारलं नाही काय भाऊ आम्हाला नेमकं उलट्या दिशेने मला माझ्या कामावर पोचायला कोणताच वेळा तुमच्या लक्षात येईल की मार्गदर्शन हे किती महत्वाचं असते आज या स्ज अकॅडमी मार्फत तुम्हाला जे काही मार्गदर्शन मिळेल त्याचा तुम्हाला नक्की लाभ होईल मी तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये शुभेच्छा व्यक्त करून धन्यवाद पुन्हा एकदा स्वागत करतो मला आणि वसंतराव साबळे यांना या ठिकाणी उद्घाटनासाठी बोलवल्याचा मान दिल्याबद्दल हो सुरुवातीला धन्यवाद देतो मी पंढरपूर तालुक्यामधील गिरडी या गावचा आहे त्यामुळे आटपाडी मान खटा परिसर दुष्काळी जो भाग आहे त्या पट्ट्यामधूनच ते आलेलो आहे आणि एकोणीस शहाण्णवमध्ये मी साताऱ्यामध्ये आल्यापासून या गोडोले भागामध्येच जात आहे या सूरज अकॅडमी आणि रॉयल फाउंडेशन अभ्यासिकेचं चा। एक इतकं चांगल्या चा। प्रकारचं या ठिकाणची रचना इथली व्यवस्था आणि मागे सुरज आणि आनंद आणि त्यांचे सर्व मित्र मंडळी सहकारी आई वडील यांनी केलेलं कष्ट फार महत्वाचं आहे त्यांना मी सुरुवातीला शुभेच्छा देतो एकूणच मी सुरुवातीला सांगतो की मी काही दिवस प्राध्यापक होतो पुन्हा मी पोलीस अधिकारी झालो परंतु त्यानंतर मी लॉ केलं मी ॲडव्होकेट आहे परंतु आज सुद्धा मी विद्यार्थी वयाच्या पासष्टव्या वर्षी मी कायद्याचा विद्यार्थी आहे आणि कायदा मी शिकवत असो नाही तर पंच्याहत्तर वर्ष असतो विद्यार्थी समजायचं त्यामुळे या अकॅडमीमध्ये जे शिक्षक असतील संचालक असतील विद्यार्थी असतील यांनी स्वतःला विद्यार्थी आहे असं समजायचं हे लक्षात ठेवा आणि अन्यथा आता मी कुठल्या तरी एका मोठ्या पदावर गेलो आहे आणि आता मला फार सर्व काय मिळालेलं आहे आणि आता मी फक्त लोकांना सांगत राहणार असं काय नवीन गोष्टी नवीन तंत्रज्ञान शिकायला पाहिजे या ठिकाणी जे डिजिटल मोडच्या माध्यमातून झालेली क्षमती होणारे आहे ती खूपच महत्वाची आहे त्यानंतर मग मला शंभर मीटर धावणे आणि दोनशे मीटर धावणे यापैकी कोणताही एक ऍटम घेतला जाईल आणि या ॲटम घेत असताना जी काळजी घ्यायची असते ती मी तुम्हाला पाहतो सांगतो हे तुम्हाला आत्तासुद्धा उपयोगी पडणार आहे पोलीस ग्राउंडवरती शेवटी काय असतं तुम्हाला एकामागे चार आयटम्स द्यावं लागतात आता सोळाशे मीटर रनिंग शंभर मीटर रनिंग कुलब्स आणि लांब उडी यामध्ये तुम्हाला गॅप मिळत नाही मग तुमचं शरीर म्हणजे ताकद कमी होते समजा पहिला तुमचा मोठा आला सोळाशे मीटर रनिंगचा किंवा वॉकिंगचा तर पुन्हा शंभर मीटर रनिंगला खूप तुमच्या पायामध्ये स्नायूमध्ये फार आपूनचे पोहतात आणि पेटके येतात गोळे येतात त्यामुळं स्टॅमिना कमी होतो तुमचा स्टॅमिना हा इथं अकॅडमीमध्ये जेवढा असतो त्याच्यापेक्षा तो कमी होतो आणि म्हणून अशा वेळेला मुलाची काय ठेवायला पाहिजे सोबत आपल्या एक चांगल्या प्रकारचे दोन तीन शेंगऱ्याचे लाडू खिशामध्ये एक ॲटम चाला मी एक लाख रुपये थोडंसंच पाणी घ्यायचं तुमची कार्यक्षमता विशेषतः मुलींसाठी ज्या मुली, मुली आहेत त्यांच्यासाठी हा लाडू जर खाल्ला नाही तर तुम्हाला नक्की तुमचं जे काय पूर्वी जर काय गेलं ते कमी होणार त्यानंतर मग पुन्हा तुम्ही अशा प्रकारचं फिजिकल ॲटम झाल्यानंतर लेखी परीक्षेची तयारी यावेळेला लेखी परीक्षा फार मोठी काही नव्हती परंतु एक निबंध असायचा तो आता निबंध झाला आता सगळं ऑब्जेक्टिव्ह टाइप आला कारण पुन्हा आर आर पाटील साहेब आले आणि त्यांच्यापासून इतकी पोलीस भरती पारदर्शक झाली की जर कोणी एखाद्या मुलाला पास करण्यासाठी कुठला वशिला लावायचा ठरवलं तर त्या पोलीस अधिकाऱ्याची पहिल्यांदा अटक व्हायची आपण या ठिकाणी जे ज्ञान घ्या ते आपल्याला केवळ तेवीस शेवट पडेल आणि पोलीस सेवेमध्ये जर तुम्ही आलाच तर तुम्हाला शेवटचा एक पोलीस सेवेमध्ये फायदे काय एक पाच मिनिट सांगतो पाच मिनिटं शेवटी माझी रिटायरमेंट झालेली आहे ती पोलीस ट्रेनिंग सेंटर तुमची चालवत ता असलो हवामानिक काढलेलं तिथं पोलीस ट्रेनिंग तिथं मी अडीच वर्षे उपप्राचार्य आणि सातशे मुलांना एका वेळेला मी ट्रेनिंग द्यायचो मनगावाडीचे सुपुत्र आणि त्यांचे सर्व सहकारी यांना या ठिकाणी मी रॉयल फाउंडेशन अभ्यासिका आणि सोनेजी अकॅडमीच्या निमित्ताला अतिशय मनापूर्वक पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि तुम्हाला कोणत्याही विषयावर काय आवश्यक मार्गदर्शन पाहिजे असल्यास या ठिकाणी येतो आणि थांबतो

व्यंकटेश पांडकर गदिमा यांनी गावांचं जरी त्या ठिकाणी पोचवलं असलं तरी पण त्यावेळेची असणारी व्यवस्था त्यानुसार प्रत्येक व्यक्ती हा प्रसंगानुसार राहत असतो त्याच प्रसंगानुसार त्यावेळेची लोक राहत खेळत होती परंतु आज तालुक्याच्या ठिकाणी जायचं म्हटलं तर आमच्यातल्या मुलांकड विश्व दारिद्र्य ज्याचं दुष्काळाचा भाग आहे या महाराणावरती कुसळाशिवाय दुसरं पीक कुठलं काय उगवत नाही परंतु आज आमच्या रॉयल क्लब फाउंडेशनचा जो प्रोप्रायटर आहे आनंद उर्फ बापू सर्वांचा सा लाल बापू बापूच्या जिद्दीला प्रथमता सलाम करतो की त्याच्यामुळे आज खरं या आश्रमाची जी लहान लहान कुसळा आहेत आमची त्यांचं कुठं तर आज एका वटवृक्षामध्ये रूपांतर होत आहे बापूने छोटस रोटा लावलं आणि त्या रोप्याच आपण कुठं तर वटवृक्षामध्ये रूपांतर होत आहे असं म्हटलं तर काय वाग ठरणार नाही सातारा शिवगरांची भूमी यामध्ये क्रांतीसिंह नाना पाटील असतील कर्नर भाऊराव पाटील असतील त्यावेळेस कर्मर भाऊराव पाटलांचं वाक्य होत की मी ज्यावेळेस पहिली संस्था काढली त्यावेळेस कर्मर भाऊराव पाटलांना असं वाटत होतं की जेवढे माझ्या दाईमध्ये केस आहेत तेवढे मी बहुजनाचे आणि गोरगरिबांची मुलं त्या ठिकाणी मी गडवीन ज्यांचे करनूर रोहाणा पाटील साहेब मणिजे होते परंतु या बंदरवाडीच्या मुलांसाठी आज बापूरा हा तुमचा कर्मवीर आहे असं म्हटलं तर काय लागू ठरतंय हे झालेले कार्यल्या या राज्याचे गाव विकास मंत्री माननीय माननीय जयकुमार जी यांच्या यांच्यावटीला या अकैडमीला मी खूप खूप शुभेच्छा देत आहे करतो भन्नाय का जाईल तुमच्या सोबत लोका सोबत सदि साध्याच्या वेळी त्याला जरूर सादू तुमचाच तुम्हाला सर्वांना धन्यवाद देतो मला या ठिकाणी बोलवलं सधी दिली त्याबद्दल सहयोगाचं आणि जय हिंद जय महाराज जय तुम्ही माझ्या शब्दाला मान त्याबद्दल पहिल्यांदा या मुलांचं कारण हे फाउंडेशन सुरू करायला सगळ्यात जास्त मदत तुम्ही केली असेल तर त्यात छोटे छोटे मुलं आहेत बघा असे छोटे छोटे आभार म्हणले त्या मुलांचं पहिल्यांदा आभार कारण कारन का कारण सुरवात करताना कोण सोबत असते तर ती छोटी छोटी कोण असते कारण ती निस्वार्थी असते त्यांना स्वार्थ कधीही नसतो जसा माणूस थोडं थोडं जातो स्वार्थी बनवतात छोट्या मुलाचं पहिल्यांदा माझं माझ्या बॉइल फ्राउंडेशन आभार मानतो त्यानंतर माझ्या शब्दात त्यानंतर माझ्या शब्दाला किंमत देऊ या ठिकाणी स्टेजवरचे सगळे मान्यवर उपस्थित राहिले त्यांचेही मी आभार मानतो आणि त्या ठिकाणी जेवढे तरुण मित्र आहेत हे ह्या रॉयल फाउंडेशनचे सदस्य आहेत रॉयल फाउंडेशनला मानणारा वर्ग आहे त्याबद्दल तुमचेही आभार मानतो आणि कार्यक्रम इथं संपलाचं जाहीर करतो